देखो, मैं बिस्मिल्लाह पढ़ता हूँ, इसके साथ में रोजा इफ्तार कीजिए आप. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्लाहुम्मा इन्नी लका सुमतु व बिका आमंतु व अलैका तवक्कलतु व अला रिज़्किका अफ्तरतु फतक़ब्बल मिन्नी.
नाही नाही नाही.
युनिटी सोशल फाऊंडेशन इफ्तार पार्टीसाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे सर्व हितचिंतक, आमचे सर्व मार्गदर्शक, बहुजनांचे नेते सन्माननीय बापूसाहेब चौगुले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी दोन मिनिटामध्ये आपलं मार्गदर्शन करावं.
आज unity social foundation boss group Sangola यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांच्याच या ठिकाणी सुखादुःखामध्ये एक आत्मीयतेचं, प्रेमाचं, जिव्हाळ्याचं नातं जोडून घेणारा हा रमजानचा जो महिना आहे तो अतिशय पवित्र असा हा महिना आहे.
या महिन्यामध्ये सगळेच हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध माणूस आणि मानवता मानवता जो दृष्टिकोन ठेवून खऱ्या अर्थानं मोहम्मद पैगंबरांनी जो खऱ्या अर्थानं मसावाद, जो समतावादाचा विचार दिला की जो सर्वसमावेशक असणाऱ्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना तो खऱ्या अर्थानं लागू आहे. आणि खरं तर या धर्तीवरती जन्माला येणारा प्रत्येकजण हा या ठिकाणी सुखासमाधानानं माणुसकीच्या भावनेतून मानवतावाद जपून खऱ्या अर्थानं तो वागला पाहिजे, जगला पाहिजे. खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक असणाऱ्या सर्व स्तरातल्या लोकांना, मग तो गरीब आहे, श्रीमंत आहे, हा भेदाभेद नसता सर्व एक समान आहेत, अशा शिकवणीतून खऱ्या अर्थानं समतेचे प्रसिद्ध मोहम्मद पैगंबर साहेबांनी जो या ठिकाणी विचार दिलेला आहे की जो मानवतावादाचा विचार आहे आणि तोच विचार सांगोले शहर आणि तालुक्यामध्ये तमाम सर्व हिंदू, मुस्लिम आणि तमाम सर्व जाती धर्माची लोक गुण्या गोविंदानं एकमेकांची सुखदुःख वाटून घेऊन, एकमेकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होऊन, एकमेकांच्यावर आलेलं जे संकट आहे ते आपलं संकट समजून आयुष्यामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर असं या ठिकाणी सांगोलकर हा एक सांगोल्याचा आदर्श आहे आणि त्या आदर्शाची परंपरा सांगोलकरांनी खऱ्या अर्थानं जपलेली आहे. आणि या आदर्शाला खऱ्या अर्थानं आज हीच आदर्शाची असणारी ही परंपरा सांगोल्यामध्ये अविरतपणे चालू ठेवण्याचं काम आज खरं तर बॉस ग्रुप, अहमदभाई Bagwan, त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व मुस्लिम बांधव आजच्या या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित आदरणीय महाराष्ट्र राज्य या ठिकाणी पुरोगामी संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख साहेब, त्याचबरोबर हाजी शबीरभाई खतीब साहेब, त्याचबरोबर सन्माननीय sangola पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय भीमरावजी खंदाळे साहेब, कुलकर्णी साहेब, राजाभाऊजी मगर आणि तमाम या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधव, सर्व हिंदू बांधव आजच्या या ठिकाणी असणाऱ्या या इफ्तार पार्टीमध्ये आनंदाच्या या ठिकाणी असणाऱ्या या सोहळ्यामध्ये एकमेकांच्या या ठिकाणी हातामध्ये हात घालून या ठिकाणी एक माणुसकीचं दर्शन आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुरुवातीलाच या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आज आपण सगळी मंडळी या आनंदानं एका या ठिकाणी असणाऱ्या समतेच्या धाग्यामध्ये गुंतून जाऊन हा जो विचार खऱ्या अर्थानं आपण दिलेला आहे तो विचार आज आपल्या सर्वांच्याच असणाऱ्या या ठिकाणी सहकार्याच्या भावनेतून आजच्या या इफ्तार पार्टीला मी माझ्या या ठिकाणी असणाऱ्या सामाजिक संघटनेच्या वतीनं मनापासून सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. अभी हमने हमारे जो रहनुमा है हमारे खतीब साहब, इनसे भी हमने गुजारिश की थी कि आप पीछे बात करें, लेकिन उन्होंने बड़े दिल से कहा कि जब बाबा साहब यहाँ पर है तो पहले उनको मौका दीजिए. तो बाबा साहब देशमुख यहाँ पर आप जो है अपने विचार रखेंगे.
आज रमजान महिना महिन्यातील पहिला शुक्रवार आहे आणि त्या दिवशी युनिटी सोशल फाउंडेशननी या ठिकाणी शहरामध्ये इफ्तार पार्टी आयोजित केलेली आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित खंदाळे साहेब आहेत, पक्षाचे सर्व विविध पक्षाचे सर्व पदाधिकारी आहेत. मागच्या साठ सत्तर वर्षामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचं नेतृत्व करत असताना या शहरात आणि तालुक्यामध्ये एक शांतताप्रिय सर्व धर्माचे, हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे सण साजरे करण्याचं एक संस्कार वळण लावलं. त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी दरवर्षी आबासाहेब इफ्तार पार्टीसाठी यायचे. तीच परंपरा जपण्यासाठी त्या कुटुंबातला एक सदस्य आणि शेतकरी कामगार पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. मागच्या काही वर्षापासून आज खंत आहे हाजी साहेब की मागच्या काही वर्षापासून राजू सव्वालाखे सारखा एक तरुण आपला बांधव आजच्या इफ्तार पार्टीला नाही. निश्चितपणे त्याची उणीव ही सर्वांना भासत असेल. आपल्या या युनिटी सोशल फाउंडेशनच्या वतीनं मागच्या काही वर्षापासून सर्व धर्माच्या नागरिकांसाठी या ठिकाणी इफ्तार पार्टी आयोजित केली जाते. असेच हिंदू मुस्लिम सौख्य भविष्यात ही राहावं ही अल्लाला मी प्रार्थना करेन आणि सर्वांना या रमजान महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्यासारख्याने या ठिकाणी बोलवलं, मानसन्मान दिला, आपल्या केसाळण्याची संधी दिली, त्याबद्दल युनिटी सोशल फाउंडेशन फाउंडेशनच्या सर्व सभासदांचा, अध्यक्ष उपाध्यक्षांचं अंतःकरण.